नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डाळिंब mojito तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: स्प्राईट, डाळिंबचे दाणे, लिंबू, पुदिना, काळं मीठ. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळिंबाचे दाणे आहेत, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मी आता डाळिंबाचे दाणे घालून घेतले, ते मी आता बारीक करून घेते. डाळिंबाचा ज्यूस हा गाळून घेणार आहे. हे बघा, पूर्ण गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या ज्या बिया असतात ते आपल्याला ज्यूस पिताना लागणार नाही, म्हणून आपण हा डाळिंबाचा ज्यूस आहे तो गाळून घेतोय. हे बघा, तुम्हाला दिसतंय का असं जाडसर बिया? फ्रूटचे ज्यूस कधी पण आपण घेतले पाहिजे किंवा पिले पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे ज्यूस लहान मुलांना पण देऊ शकतो. खूप वेगळी टेस्ट असते, म्हणून आपण डाळिंबाचा ज्यूस तयार करणार आहोत mojito. एक नवीन वेगळा काहीतरी प्रकार आहे तो आपण आता इथे करतोय. हे बघा किती असे जाडसर बियांचे निघालेले. हे बघा, असं हा डाळिंब आता व्यवस्थित पूर्ण गाळून घ्यायचं आहे. फक्त त्याचे हे जे आहे ना जाडसर असं, ते आपण काढून घेऊ. हे बघा, आता आपण लिंबू रस याच्यात घालून घेऊया. अर्धा घेतलेला आहे मी लिंबू, पूर्ण ज्यूस याच्यामध्ये काढून घेऊ. आता याच्यात पुदिन्याचे आपण एक दोन पानं हातानेच बारीक करून घालणार आहे. पुदिना जास्त घालायचा नाही. हे बघा, हा असं मी टाकलेलं आहे. आता आपण इथे बर्फ घालून घेणार आहे. हे बघा, आता आपण इथे बर्फ घालून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काळं मीठ घालून या. हे बघा, आता आपण इथे डाळिंबाचा ज्यूस इथे घालून घेऊ. आता इथे याच्यामध्ये आपण स्प्राईट घालून घेऊ. आपला आता डाळिंब mojito तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडतच असेल, पटकन लाईक आणि शेअर करा. Thank you.